त्याच्यासाठी जेवढे लोक काम करतात आज, एवढं कष्ट घेत आहेत,
जसा त्याचा संघर्ष होता तसं त्याच्या मागं जेवढी आहेत त्यांचा पण तेवढाच संघर्ष आहे. सगळ्यांना फक्त गुलालाची अपेक्षा होती आणि मैदान गावत नव्हतं.
बरोबर.
कालच्या आनंदाला काय उदाहरणच म्हणजे कुणालाच बोलता येणार नाही त्याबद्दल.
उदाहरणच नाही आलं.
म्हणजे अक्षरशः मालक रडला.
हां का?
मालक काही जरी म्हणला तरी मालक रडला. आणि मालकाबरोबर जी सगळी गेली होती मंडळी, एकाचही असं शब्द न फुटणारं वक्तव्य होतं, शब्द न जे डोळ्यातून वाहत होतं,
हं, हं. बरोबर. म्हणजे शब्द फुटत नव्हते, फक्त ते आनंद उरात मावत नव्हता.
शब्दच फुटत नव्हते. आनंद सगळ्यांचा ऊर भरून आला होता.
बरं. काय होता?
आमचा संघर्ष म्हणण्यापेक्षा संघर्ष तसा माऊलीचा जास्त,
माऊली.
कारण पैरे त्या प्रमाणात तसे झाले नाहीत.
हं,
लोकांनी बऱ्याच गोष्टी अशा न बोलण्यासारख्या बोलल्या.
हं.
जी गुलालात राहिली त्यांनी थोडीशी निंदा केली. आम्हाला त्यांना काय म्हणायचं नाही, पण दिवस प्रत्येकाचा असतो असं काय नाही.
बरोबर आहे.
पण ह्या गोष्टीत संयम लय मोठी गोष्ट आहे.
हां, हे महत्त्वाचं, संयम पाहिजे.
संयम पाहिजे. कुणाला काही वक्तव्य करायचं नाही, काय नाही. त्या गुलालानी त्या माणसाला उत्तर गेलं पाहिजे की नाही आपण बोललोय तर चुकीचं आहे.
बरोबर आहे.
आपल्याला काय कुणाशी भांडायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, कुणाला नावं ठेवायची नाही.
हं,
कुणाचा होईल दिवस प्रत्येकाचा नसतो, दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. मग असं कोणी समजायचं नाही की 2 मैदान झाले, 4 मैदान झाले, गुलाल झालाय म्हणून मी लय मोठा आणि दुसऱ्या बैलाचा आज गुलाल झालाय म्हणून तो छोटा, असं काही नसतं.
हं. बरोबर.
कुठलाही बैल अंधारातला कधी पण उजेडात येऊ शकतो.
येऊ शकतो. शेती आणि बैलगाडा दोन्हीमध्ये पैसा कमी आणि कष्ट जास्त, तरी पण माणसं ह्याची काय म्हणजे सोडत नाहीत बैलगाडा शर्यत. त्याचं कारण काय?
नाद
नाद.
कुणाला कशाचा, कुणाला कशाचा, आम्हाला ह्याचा. आणि जोपर्यंत तो आहे तोपर्यंत नाद काय सोडत नाही.
नाद पाहिजे हो. सुट नाही. बरोबर. हे नाद लय महत्त्वाचं आहे.
नाद लय महत्त्वाचा आहे. मग अगदी कुठं कुणाचा विरोध असेल, एकमेकांना शिव्या दिल्या, एकमेकांशी भांडलो तरी पण शेवट ही सगळी पोरं आहेत. एकमेकांशी आम्ही कितीतरी वेळा भांडलोय, कितीतरी वेळा जवळ आलोय, पण एकमेव कारण म्हणजे तो माऊली.
माऊली.
आणि इथं जेवढे आहेत आणि अजून अजून पोरं आहेत त्याच्या मागे, सगळ्यांचं तेवढंच प्रेम आहे त्याच्यावर, माऊलीवर.
माऊलीवर.
पोरं मैदानावर येताना कधी विचार करत नाहीत, पैसे आहेत नाहीत, कुणाची गाडी घावल, कोण पदर खर्च नाही येईल, कोण कसं येईल, पण माऊली मैदानावर गेला की पोरं तिथं येणार म्हणजे येणार. ही काळ्या दगडावची पांढरी राहील. दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. मग असं कोणी समजायचं नाही की 2 मैदान झाले, 4 मैदान झाले, गुलाल झालाय म्हणून मी लय मोठा आणि दुसऱ्या बैलाचा आज गुलाल झालाय म्हणून तो छोटा, असं काही नसतं.
हं. बरोबर.
कुठलाही बैल अंधारातला कधी पण उजेडात येऊ शकतो.
येऊ शकतो. बरं, फक्त संयम पाहिजे.
संयम पाहिजे.
बरोबर.